सुदामदेव महाराज की जय. हॅलो. हॅलो.
आपल्या रामजन्म निमित्ताने, अर्थात रामनवमीच्या निमित्ताने आणि गुरुवर्य सुदाम बाबांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने रामप्रभूचं दर्शन घेण्यासाठी आणि गुरुवर्य सुदामदेव बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपल्या बीड जिल्ह्याच्या माननीय प्रीतमताई मुंडे हे देखील इथं दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्या सर्व बंकटस्वामी महाराज संस्थांच्या वतीने आणि आपल्या सर्व परिवाराच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत. तसेच आपल्या चौसाळा मतदारसंघाचे आमदार, आपलं चौसाळाच नाही ना तिथे अजून नाही का, केज मतदारसंघाचे आमदार मुंदडा भैया हे देखील या ठिकाणी कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. त्यांचा देखील सगळे टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत. मागच्या वर्षी माननीय मेटे साहेब हे रामनवमीच्या कार्यक्रमाला हजर झालेले होते. सगळे लोक उन्हात बसलेले होते आणि आता बी ऊनच आहे म्हणा, सगळे असे काय काय लागले, वारं घालायला लागले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं, पुढच्या वर्षी मी 60 लाख रुपये देईन आणि या ठिकाणी सभा मंडप बांधीन, असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. पण योगायोगाने त्यांना आयुष्य मिळालं नाही. पण परवा त्यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे या ठिकाणी आल्या आणि त्यांनी 30 लाख रुपये बंकटस्वामीच्या मठासाठी बांधकाम आणि भैयासाहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. माननीय नमिताताई मुंदडा साहेब यांच्या माध्यमातून भैयासाहेबांनी सांगितलं की तिकडं मागच्या वर्षी पाऊस खूप पडला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला, परेशान झाले सगळे मुलं. जवळजवळ 2-3 JCB ठेवल्या होत्या. पाऊस आला, पाणी मंडपात आलं की माती काढायची, त्याच्यात टाकायची, कार्यक्रम करायचे. हे सगळ्या परिसरातल्या लोकांनी पाहिलं. आणि मग नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून भैयासाहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी 70 लाख रुपये देऊ आणि तो मंडप उभा करण्याचं काम करू. मंडपाचं काम बेसमेंट लेवलला आलेले. पर्यटनमधून 50 लाख रुपये द्यायचं कबूल केले आणि आमदार फंड म्हणून 20 लाख रुपये दिले, असे 70 लाख रुपये. आणि ज्योतिताई मेटे यांनी 30 लाख रुपये देऊन टाकले.
आणि पुण्यतिथीला एक महिना शिल्लक राहिलेला आहे. बेसमेंट तयार झालेले आहेत, वरचे पत्र्याचे जे पिलर आहेत ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि कॉन्ट्रॅक्टर पाटील साहेब म्हणून येतात संभाजीनगरचे, त्यांनी सांगितलं महाराज तुमचे पैसे ज्या वेळेला येतील त्यावेळेला येतील, पण बंकट स्वामी महाराजच्या पुण्यतिथीला तो मंडप तयार करून देण्याचं काम माऊली आहे. आणि कालच त्यांनी 2-4 गाड्या भरून ते पिलर बिलर सगळे पाठवून दिलेले आहेत. तरी भैया साहेबांना अशी विनंती आहे की आता पैशाची खूप गरज आहे, लवकरात लवकर आचारसंहिता संपल्यानंतर त्याची पूर्तता आपण करावी एवढी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. आणि ताईसाहेब या ठिकाणी आलेले आहेत, ताईसाहेब मी तुम्हाला सांगतो सढळ हाताने सहकार्य करणार आहेत, ते काळजी करायचं कारण नाही. पंकजा.